Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर पोलीस ठाणे. आरोपी मयत नामे सत्यजीत नागनाथ वाघे, वय 38 वर्ष, राहणार श्री तुळजाभवानी मंदिराजवळ, आरदवाडी, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव हे दिनांक 13/6/2025 रोजी 23 वाजता सुमारास स्कूटी क्रम MH 25 X 1165 हे तुळजापूर मंदिर येथून आरदवाडी येथे घराकडे जात होते. दरम्यान तुळजापूर ते धाराशिव रोडवरील जिजामाता शाळेजवळ तुळजापूर येथे सत्यजित वाघे यांनी त्यांचे ताब्यातील स्कूटी ही हायगाई व निष्काळजीपणे चालवून रोडवरील गतिरोधकवरून त्यांची स्कूटी आदळून दुभाजकला धडकून अपघात झाला. या अपघातात सत्यजित वाघे हे गंभीर जखमी होऊन मयत झाले. अशा मजकुराच्या फिर्यादी नामे सागर नागनाथ वाघे, राहणार श्री तुळजाभवानी मंदिरजवळ, आरदवाडी, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांनी दिनांक 26/6/2025 रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून तुळजापूर पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम 281, 106, 125 उपकलम अ, 125 उपकलम ब अन्वये गुन्हा नोंदवला आहे. जनसंपर्क विभाग, धाराशिव पोलीस. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.